आपल्यालाही कधी ना कधी पैशांची गरज भासते आणि अशा वेळी आपण बँकेचे दरवाजे ठोठावत असतो. इमर्जन्सीमध्ये बँकेकडून वैयक्तिक कर्ज घेणे हा एक फायद्याचा पर्याय ठरतो. पण SBI आणि एचडीएफसी यापैकी कोणती बँक परवडणाऱ्या व्याजदरात पर्सनल लोन उपलब्ध करून देते, याबाबत आज आपण माहिती पाहणार आहोत. खरं तर वैयक्तिक कर्जाचे व्याजदर हे इतर कर्जांपेक्षा थोडेसे अधिक असतात. यामुळे जेव्हा फारच इमर्जन्सी येत असेल तेव्हाच पर्सनल लोन घेण्याचा विचार करावा, अन्यथा इतर मार्गांनी पैशाची व्यवस्था करावी. तसेच ज्या बँका कमी व्याजदरात पर्सनल लोन देतात त्यांच्याकडूनच पर्सनल लोन घेण्याचा विचार. SBI की एचडीएफसी, कोणत्या बँकेचे पर्सनल लोन परवडते? स्टेट बँक ऑफ इंडियाचे पर्सनल लोन. SBI अर्थात स्टेट बँक ऑफ इंडिया ही देशातील सर्वात मोठी सरकारी बँक म्हणून ओळखली जाते. ही बँक आपल्या ग्राहकांना परवडणाऱ्या व्याजदरात विविध प्रकारच्या कर्जाची उपलब्धता करून देते. सद्यस्थितीला SBI किमान 10.3% व्याजदरात पर्सनल लोन उपलब्ध करून देत आहे. मात्र बँकेच्या या किमान व्याजदराचा फायदा फक्त ज्या लोकांचा सिबिल स्कोअर 800च्या आसपास आहे, अशाच लोकांना मिळतो. जर समजा बँकेच्या या किमान व्याजदरात 10 लाख रुपयांचे पर्सनल लोन 5 वर्षांसाठी मंजूर झाले तर संबंधित ग्राहकाला 21,395 रुपयांचा मासिक हप्ता भरावा लागणार आहे. म्हणजेच सदर ग्राहकाला 12,83,700 रुपये द्यावे लागणार आहेत. म्हणजेच 2,83,700 रुपये व्याज म्हणून द्यावे लागणार आहेत. एचडीएफसी बँकेचे पर्सनल लोन. एचडीएफसी ही देशातील सर्वात मोठे प्रायव्हेट बँक म्हणून ओळखली जाते. SBI प्रमाणेच ही सुद्धा बँक आपल्या ग्राहकांना किमान व्याजदरात home loan, education loan, business loan, personal loan यासारखे कर्ज उपलब्ध करून देते. या बँकेच्या वैयक्तिक कर्जाबाबत बोलायचं झालं तर एचडीएफसी आपल्या ग्राहकांना किमान 10.90% व्याजदरात पर्सनल लोन उपलब्ध करून देत आहे.
मात्र या व्याजदराचा फायदा सर्वच ग्राहकांना मिळत नाही. ज्यांना सिबिल स्कोअर चांगला असतो त्यांनाच या व्याजदराचा फायदा मिळतो. 800च्या आसपास सिबिल स्कोअर असणाऱ्या ग्राहकांना या बँकेकडून किमान व्याजदरात वैयक्तिक कर्ज उपलब्ध करून दिले जात आहे. जर समजा बँकेच्या या किमान व्याजदरावर 10 लाख रुपयांचे कर्ज 5 वर्षांसाठी मंजूर झाले तर सदर ग्राहकाला 21,693 रुपयांचा मासिक हप्ता भरावा लागणार आहे. म्हणजे सदर ग्राहकाला 13,15,580 रुपये भरावे लागतील. म्हणजेच 3,01,580 रुपये व्याज म्हणून द्यावे लागणार असेल. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.